बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राज्य शासनाने अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांच्या यादीमध्ये गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करावा, आमदार सतेज पाटील. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक व शेतजमिनी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर पशुहानी, मनुष्यहानी, घरे व जनावरांच्या गोठ्याची पडझडही मोठ्या प्रमाणात झाली आहे. अतिवृष्टीने बाधितांच्या मदतीकरता शासनाने जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत असून शासन निर्णयानुसार जून 2025 ते ऑक्टोबर 2025 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केली आहे. शासन निर्णयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुक्यापैकी 11 तालुक्यांचा समावेश करण्यात आला असून एकमेव गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करण्यात आलेला नाही. परंतु जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत झालेल्या पंचनाम्यानुसार जून 2025 ते ऑक्टोबर 2025 यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे गडहिंग्लज तालुक्यातील 17 गावांमधील 319 शेतकऱ्यांच्या एकूण 190 हेक्टर्समधील भात, ऊस, सोयाबीन, नाचणी, भुईमूग, भाजीपाला, फळपिके, फुलपिके आदी शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर पशुहानी, घरांची तसेच जनावरांच्या गोठ्यांची पडझड आदी नुकसानही झाले आहे. तरी देखील शासन निर्णयामध्ये गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करण्यात आलेला नसल्याने येथील शेतकऱ्यांमध्ये असंतोष व नाराजीची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त तालुक्याच्या यादीमध्ये गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करणे गरजेचे आहे. तरी राज्य शासनाच्या शासन निर्णयामध्ये अतिवृष्टीग्रस्त तालुक्याच्या यादीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्याचा समावेश करावा या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील गडहिंग्लजमधील शिष्टमंडळातर्फे देण्यात आले.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शित्रे, अमर चव्हाण, कॉम्रेड संपत देसाई, सोमगोंडा आरबोळे, प्रशांत देसाई, बसवराज आजरी, गणेश कुरुंदकर, अवधूत पाटील आदी उपस्थित होते.